नमस्कार, मी तनिष्क राजेश खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
संस्था जयपूर दिल्ली, तालुका जिल्हा वाशिम, विदर्भ, मैनाबाई सोनबाजी मानकर बहुउद्देशीय विकास संस्था बेलोरा, तालुका जिल्हा यवतमाळ व पंचशील मेडिकल असोसिएशन महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मागील वीस वर्षापासून चैत्यभूमी दादर येथे येणाऱ्या आंबेडकर अनुयायांसाठी ही संस्था आणि सोबत संस्था या आरोग्य शिबिराचं आयोजन करत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी सुद्धा या मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. पंचशील मेडिकल असोसिएशन, प्रसंग संस्था आणि मैनाबाई सोनबाजी मानकर बहुउद्देशीय विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आज रोजी हे शिबिर आयोजन केलेलं आहे. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर रेवत कानिंदे हे करणार होते, पण त्यांना थोडा वेळ लागणार आहे. त्याच्यापूर्वी आमचे सहकारी व आमचे मार्गदर्शक आदरणीय आशुतोष मेसराम साहेब, की जे बीआरसी बीआरसी मध्ये सायंटिस्ट आहेत, इंजिनियर आहेत आणि त्यांचं सामाजिक योगदान फार मोठं आहे. साहेबांनी आम्हाला तात्काळ वेळ दिला आणि साहेब आज आजच्या या मोफत आरोग्य शिबिराचं साहेब आज उद्घाटन करणार आहेत. मी आदरणीय आशुतोष मेसराम साहेब यांना विनंती करतो की आपण तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी पुष्प अर्पण करावे आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माला माला अर्पण करावी. आदरणीय आशुतोष मेसराम साहेब.
बछडं आहे वाघाचं, बछडं आहे वाघाचं, कुणाला भ्याणार नाही. बछडं आहे वाघाचं, कुणाला भ्याणार नाही. आणि रक्त आहे बा भीमाचं, उसळल्याशिवाय राहणार नाही.
श्रद्धांजलीच्या आजचा हा कार्यक्रम श्रद्धांजलीचा या ठिकाणी आदरणीय आयुष्यमान सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. पण आपल्याला सर्वांना काय म्हणायचं आहे? एक शपथ घ्यायची आहे. काय शपथ घ्यायची आहे? अरे भीमराया तुझ्या घराण्याला आ, आ, या गीताचे कविवर्य महाराष्ट्राचे कैलास राऊत सर हे काय लिहितात आणि संदेश देतात सर्वांना, काय संदेश देत आहेत? कधी बेईमान होणार नाही. मेरे यारों, क्यों कहता हूं ऐसा? अरे जिनको तुमने गली से उठाकर दिल्ली के तख्त पर बिठाया, काका साहब जरा सुनिएगा, ये क्यों कहना चाहता हूं बाबा भंगी, जिनको तुमने गली से उठाकर दिल्ली के तख्त पर बिठाया वो समाज के किसी काम ना आए. जिसे तुमने गली से उठाकर दिल्ली के तख्त पर बिठाया वो समाज के किसी काम ना आए. मगर मैं बाबा साहब के घराने के साथ में हूं, क्योंकि गद्दारों में प्रेम धांधे का नाम ना आए, गद्दारों में प्रेम धांधे का नाम ना आए. ये क्यों कहना चाहता हूं दोस्तों, क्योंकि बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, आज त्यांचं घराणं या ठिकाणी आहे. हा सर, यांचं घराणं या ठिकाणी आहे आणि म्हणून म्हणायचं आहे काय, भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही. भीमराया भीमराया तुझ्या घराण्याला कधी बेईमान होणार नाही.
तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून. कार्यकर्त्यांनी जरा नीट ऐका प्लीज, कृपा करून. तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून, तुझ्या नातवांच्या पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात जाणार नाही भीमराया तुझ्या घराण्याला. बघा, संविधानावरती शेर गायलेले होते आमचे बंधू चंद्रकांत शिंदे. आसमां का टेप है क्या, मराठी में गाया था. रिपब्लिकन सेना के जिला उपाध्यक्ष आदरणीय शेख रफीक भाई, इनकी ओर से.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.